त्यांना त्या टिप्परने मागून जोरदार धक्का देऊन हे त्याच्या खाली जाऊन चिरडले गेले.
टोलवाटोलवीची उत्तरं दोघं दोघं एकमेकांकडे बोट करतात.
पण ज्यावेळेस हे एका कुटुंबातले, आचार्य कुटुंबातले जेव्हा तीन व्यक्ती जागे चिरडले गेले, त्यामुळे हे आम्हाला उद्रेक हा निर्माण करायला लागला.
सगळं घडल्यानंतर आम्ही लोक इकडून झाले, ते रस्ता रोको केल्यानंतर मग सगळं प्रशासन आलं. रस्ता रोको तर करूच करू, पण तिथं अधिकाऱ्याची बी आम्ही तिथं अडवू रस्ता.
नमस्कार, आज आपण TOP NEWS MARATHI पाहत आहेत. आपण आज खरं तर बारामतीच्या खंडोबानगर चौकामधील महात्मा फुलेच्या चौकामध्ये आहेत. आज आपण खरं तर घटना होती 27 जुलै, वार होता रविवार आणि वेळ होती 11ची. या 11च्या वेळेने एका निष्पाप तिघांचा या महात्मा फुले चौकातच अक्षरशः त्या ठिकाणी तिघांचाही त्या ठिकाणी प्राण घेतला. नेमकी काय होती घटना? त्या ठिकाणी ह्या महात्मा फुले चौकामध्ये एक पिता दोन आपल्या पुत्रांसोबत या ठिकाणी फळ घेण्यासाठी या खंडोबानगरच्या महात्मा फुलेच्या चौकामध्ये आला होता आणि फळ घेऊन आपल्या वडिलांकरिता जात असताना एक भरधाव पाठीमागून डंपर आला. हा डंपर ओव्हरलोड होता. ह्या डंपरने कुठल्याही प्रकारचं आजूबाजूला कोण आहे हे न पाहता हा डंपर भरधाव वेगाने घेऊन जात असताना त्या ठिकाणी या पिता पुत्रासह या तिघांना या ठिकाणी धडक बसली आणि याच्यामध्ये तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हृदय पिळवून टाकणारी जी घटना घडली त्या संपूर्ण घटनेचं प्रात्यक्षिक ज्यांनी पाहिलं त्या ठिकाणी त्यांनी काय मदत केली, ही संपूर्ण घटनाक्रम आपण आपल्यासोबत जोडले स्थानिक नागरिक आहेत, आपण एकदम त्यांच्याकडून ऐकून घेऊन नेमकं घटनाक्रम काय घडला, काय घडलं नेमकं घटनाक्रम?
घटनाक्रम रविवारी सकाळी 11 सव्वा अकराच्या आसपास भरगाव येणारा टिप्पर, या टिप्परच्या खाली आमच्या येथील आचार्य कुटुंब हे त्या पुलावरून क्रॉस करत असताना त्यांना त्या टिप्परने मागून जोरदार धक्का देऊन त्या टिप्परच्या खाली त्यांच्या दोन लहान मुली व ते स्वतः ओंकार आचार्य हे त्याच्या खाली जाऊन चिरडले गेले. आणि भरगाव टिप्परची इथं येथून वाहतूक होत असताना वारंवार सूचना करून प्रशासनाने आत्तापर्यंत इथं स्पीड ब्रेकर बनवलेले नव्हते, त्याची आमची मागणी होती. आणि आम्ही ते सगळे प्रशासनाने आम्हाला सांगितलेलं आहे की ते सगळे लवकरात लवकर ते करून देण्याची त्यांना आम्हाला ग्वाही दिल्यानंतर आम्ही तात्पुरते आंदोलन स्थगित केलेले आहे. जर पुढची कामे झाली नाही तर पुन्हा एकदा रास्ता रोको होणार आहे.
बारामतीत अशा सातत्याने ह्या स्पॉटला असे यापूर्वी कधी अपघात घडले होते?
हो, पूर्वी घडलेत ना, 2-3 अपघात झालेत तरी प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही.
या संपूर्ण प्रकरणामध्ये मग प्रशासनाचा नाकर्तेपणा म्हणायचा का नेमकं?
हो, प्रशासनाचा नाकर्तेपणा. इकडं नगरपालिकेकडे गेल्यानंतर नगरपालिका म्हणते PWDचं काम आहे. PWD कडे गेल्यानंतर ते म्हणते टोलवाटोलवीची उत्तरं, दोघं दोघं एकमेकांकडे बोट करतात.
आता ह्या बारामतीच्या अंतर्गत भागातून अवजड वाहनांची वाहतूक होती का? म्हणजे नेमकं काय हा?
भरपूर होते ना, अवजड वाहनांची वाहतूक भरपूर होते आणि त्या अवजड वाहतुकीमुळे म्हणजे अडथळा भरपूर निर्माण होतो आणि त्या वाहतुकीमुळे बरेचसे काय अपघात झालेले आहेत. जवळजवळ आमचं हे 8 ते 10 वर्षापासून मागणी स्पीड ब्रेकर करण्याची मागणी बरोबर लोकशाही मागणी जनतेची, पण अद्याप काय प्रशासनाला दुर्लक्ष केल्यामुळे अद्याप काय झाले नव्हते. पण ज्यावेळेस एका कुटुंबातले आचार्य कुटुंबातले जेव्हा 3 व्यक्ती जागे चिरले गेले, मग त्यावेळेस आमचा संताप व्यक्त आम्ही निर्माण केला असं की लोकशाही पद्धतीने आता रस्त्यावरती उतरल्याशिवाय आता असं होणार नाही, म्हणून आम्ही ती असं कुणालाही विचारून कुणाला बळी न पडता डायरेक्ट लोकशाही पद्धतीने आम्ही सर्व खंडोबा नगरमधील आसपासची सर्व जनता या ठिकाणी जमा होऊन रस्ता रोको आंदोलन केलं. आणि त्यावेळेस प्रशासनाला जाग आली की बुवा या ठिकाणी रस्ता बंद झालेला आहे, वाहतूक भरपूर जाम झाली, रस्ता चक्का जाम झाली, वाहतूक बंद केली. तेव्हा अधिकारी संपूर्ण पळत सुटले आणि नंतर आम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यांना एकच सांगितलं, जोपर्यंत हे स्पीड ब्रेकर होत नाही तो आम्ही इथनं उठणार नाही. आज 10 वर्षापासून लोकांची मागणी, आज जवळजवळ 7 ते 8 लोक या ठिकाणी मरण पावलेले अपघातीमुळे. मग शहर दुर्लक्षामुळे प्रशासन जबाबदारी नाही, म्हणजे स्पीड ब्रेकर करण्याची जनता काय मागते काय नाही. आज हे मोठ्यांच्या गाड्या जातात, ते माणूस आता ते आम्हाला कळलं की बाबा ते जामीनवर सुटला गेला. मग अशी जर माणसं मारते, माणसाने डायरेक्ट लायसन काढायचं, वाहन घ्यायचं आणि माणसाला मारायचं, ही चांगलं ना पद्धत आहे कोण एखादं करायचं म्हणलं तरी. पण ही पद्धत असली प्रशासनाची जबाबदारी कुठे कोणाची जनतेची मागणी असेल त्या ठिकाणी त्यांनी ते उत्तर त्या पद्धती व्यवस्थित देऊन त्या ठिकाणी जनतेचं काम केलं पाहिजे. हे व आपल्या त्या ठिकाणी अडचण कुठली तर वरच्या वरिष्ठ नेते मंडळ बनतात सांगितलं पाहिजे, जनतेची मागणी तर अशी अडचण नाही पाहिजे ठिकाणी काम केली पाहिजेत. तर आम्हाला इथं त्रासदायक ठरतोय. पण हे त्यांचं प्रश्न त्यात दूर, हे म्हणते हे आमच्या एरियात नाही, हे म्हणते आमच्या एरियात नाही, मग जनतेने जायचं कुठं, हा प्रश्न आहे ना. मग त्यामुळे हे आम्हाला उद्रेक हा निर्माण करावा लागला. शेवट जर आम्ही जर त्यांनी नसतं लक्ष दिलं तर आम्हाला शेवट कायदा हातात घ्यावा लागला असता. मग शेवट आम्ही विचार नसता केला, आमच्या जीवाचा परवा नसते केली, पण आम्ही स्पीड ब्रेकर झाल्याशिवाय उठणारच नाही ठराव केला. पण शेवट ते प्रशासनिक पोलीस खातं संपूर्ण त्यांनी जबाबदारी घेतली, प्रशासनिक प्रांत अधिकारी असते डेप्युटी संपूर्ण पोलीस खातं आले, त्यांनी जबाबदारी घेतली की बाबा आम्ही तुम्हाला स्पीड ब्रेकर केल्याशिवाय आमचे पूर्ण अधिकारी पदाधिकारी डिपार्टमेंट खातं संपूर्ण ठिकाणी थांबल, तुम्हाला सहकार्य मिळेल, स्पीड ब्रेकर केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, तुम्हाला स्पीड ब्रेकर करून द्या, अशी त्यांनी ग्वाही दिली. मग आम्ही सर्वांनी ठरवलं बाबा या ठिकाणी आपण अधिकाऱ्यांनी आपला शब्द दिला, या अधिकारी प्रमाणे पण काम करतात, पण त्यांना बी काय गोष्टी अडचणी म्हणून असतात ते असे करत नसतील, पण त्यांनी शब्द दिला की आम्ही काम करू आणि त्यामुळे आम्ही त्या समाधान विचाराने घेतला आणि ते आम्ही त्या तात्पुरतं स्थगित आम्ही ठेवलेले आहेत. आणि हे स्पीड ब्रेकर झालं तर नाही तरी आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहे असाही त्यांना शब्द दिलेला आहे. पण त्यांनी सुद्धा त्या टायमाला ठीक आहे तुमचं काम नाही झालं तुम्ही रस्त्यावर येऊ शकता, पण ठीक आहे आम्ही तिथं करणारच आहे, पण ते म्हणले बाबा आम्ही पूर्ण काम करणार आहे, हे मग आम्ही ते शब्द
आता बारामतीमध्ये आता जसे ह्या महात्मा फुले चौकामध्ये गतिरोधक बसवलेले आहेत, अशी परिस्थिती बारामती अजून किती चौकांमध्ये किती ठिकाणी आहे?
भरपूर ठिकाणी आहेत ना, भरपूर ठिकाणी चौकात आज देशमुख चौक झाले, आज ह्या खंडोबानगर चौकात, ह्या तर चौकात दहीहंडी कार्यक्रम भरपूर असतात, सार्वजनिक कार्यक्रम भरपूर असतात, इतकं वाहतूक भरपूर असतात, त्या ठिकाणी भरपूर अपघात झालेले आहेत. मोरगाव रोडला जो रोड टेकडला घर आहेत, आज घरातली मुलं रोड आली की डायरेक्ट भरगाव वाहन चिरवली जातात. आज दावजीबाई मंदिर पासून आज लोक कितीतरी मरण पावले, आज ह्यांना माहित नसतील. आम्ही सांगू शकतो ना किती माणसांची मयत झाली, किती पण झाले, किती लोकांचा त्यांचा अंत जीव गेलेला ते. म्हणून ह्यांनी प्रत्येक ठिकाणी आज हे लोकवस्ती ठिकाणी त्यांनी स्पीड ब्रेकर केलंच पाहिजेत ना. आज वाहतूक येते जाते, मग त्यांना जेव्हा भरगाव आणि वाहतूक आल्यानंतर माणसं मरण पण त्यांना पंचनामा करतात जातात, नंतर कोण पंचनामा करतंय कोण तिकडे काय करतं लोकांना कळत नाही. इकडे मरण पावलेली माणसं आम्ही अंत्यविधी करतोय एवढं फक्त आम्हाला माहित होलं. पण ज्यावेळेस एका कुटुंबातले 3 व्यक्ती मेल्यानंतर मग आम्ही विचार कोणाचा करणारच नाही. कुठं कुणी इथं येऊ, कुठला पुढारी बिडारी आमच्यातला कुठला इथे येऊन दिलेला नाही. आणि आम्ही सर्व ग्रामस्थ स्वतः स्थानिक लोकांनी उद्रेक निर्माण केला की बाबा हे स्पीड ब्रेकर यांना सोडायचंच नाही, पण कोण अधिकारी येऊन द्या काय येऊन द्या. मग त्यांना जेव्हा आमची त्यांना सूचना केली, आमच्या मागण्या सांगितल्या पाहिजे पोलीस डिपार्टमेंट असावं, स्पीड ब्रेकर झाले पाहिजेत, त्या ठिकाणी बाबा तिथं कॅमेरे बसवलं पाहिजेत, म्हणजे बऱ्याच काय ठिकाणी असं त्यांनी सांगितल्यामुळे त्यांनी मान्य केलं सगळं. मग ठीक आहे, ते तुम्ही असं तुमची 10 लोकांची कमिटी निर्माण करा आणि तुम्हाला कुठं त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर करायचे त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही मागणी द्या, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर करण्याची जबाबदारी घेतो, असं त्यांनी शब्द दिल्यामुळे आम्ही आमचं तात्पुरतं स्थगित ठेवलेलं आहे. त्यामुळे आता त्यांनी 2 दिवस का रात्री स्पीड ब्रेकर चौकात महात्मा फुले चौकातलं केले, आता नंतर म्हणले ती मटेरियल तयार झाल्यानंतर चालू झालं तर आम्ही करतो. पण ठीक आहे, त्यांच्यानी थोडं वागलं पाहिजे, मग ते कितपत काय करतात ना का बघू. आणि जर त्यांनी वेळ समजा नाही केलं तर शेवट आम्हाला पर्याय तेच येतात, दुसरा पर्याय काहीच नाही. मग स्पीड ब्रेकर झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, आमचं सर्व नागरिकांची हीच आहे मागणीच आहे.
काय घडलं होतं, कसं घडलं होतं काय?
नेमकं काय झालं, तिथं पलीकडच्या साईडला फळाचा गाडा लागला होता. तिथं ती टू व्हीलर आली, ते तिघे जण होते दोन. ते तिघे जण आले, तिथं फळं वगैरे घेतली, त्यांची टू व्हीलर त्यांनी चालू केली आणि इथपर्यंत आली अशी, इथपर्यंत आली अशी. पाठीमागनं भरधाव वेगानं डंपर आला आणि डंपरवाल्यानं जाग्यावर लेफ्ट टर्न मारल्यामुळे पाठीमागच्या टायराला टच झाल्यामुळे टू व्हीलर पडली खाली. टू व्हीलर खाली पडल्यानंतर ती तिघे जे होते ती गाडी खाली पडली आणि त्यातून समोर त्याने ब्रेक मारला, तिथून तिथपर्यंत त्या डिवायडरपर्यंत त्याने वडत नेलं, त्याच्यामुळं त्या माणसाचा मृत्यू झाला. तिथून त्याचं फाटलं एवढं, हा, त्यामुळे ते मृत्यू झाला. आणि दोन मुली होत्या, एक मुलगी खाली अडकली, एक मुलगी बाहेर पडली.
बाहेर पडले
हा, एवढं झालं. पण 100% चूक डंपरवाल्याची आहे.
मग त्याच्यामध्ये काल बारामतीमध्ये ह्याच परिसरामध्ये याच ठिकाणी काल आंदोलन केलं होतं, तर त्या आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलकांच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय होत्या? काय
आंदोलनात काय ना, प्रमुख मागणी म्हणजे डिवायडर पाहिजे चौकात. हा, डिवायडर त्यांनी डिवायडर टाकली.
चौका डिवायडर पाहिजे,
हा, डिवायडर पाहिजे चौकात.
डिवायडर टाकलं. आज खरं तर बारामती ही अजितदादांची असत्यान किंवा पवार साहेबांची असते किंवा सुप्रियाताईंची असत्यान, पवारांची बारामती म्हणून ओळखली जाते. परंतु ही अशा घटना जी घडल्यात, तुम्ही एक स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या भावना काय?
आता आमच्या भावना एकच आहे की बाबा जिथं स्थानिक नागरिक आहेत, वारंवार नगरपालिकेला आम्ही अर्ज केले की बाबा इथं स्पीड ब्रेकर व्हावा. तिथून एक 500 फुटावर शाळा आहे, आमच्या या साईडला बी शाळा आहे, पण या शाळेच्या ठिकाणी एकही स्पीड ब्रेकर नाही. कुठून इथून जर तुम्ही निघाले तर गाड्या सणात निघतात. आम्ही किती वेळा सांगितलं की तुम्ही इथं स्पीड ब्रेकर करा, पण ही जर आम्ही सांगितलेल्या मागण्या आधीच त्यांनी मंजूर केल्या असत्या, स्पीड ब्रेकर केला असतं, ही कालची घटना घडली नसती. सगळं घडल्यानंतर आम्ही लोक इथून झाले, ते रस्ता रोको केल्यानंतर मग सगळं प्रशासन आलं. आता त्यांचे काय होतं की बाबा आम्ही तुम्हाला रात्रीत बनवून देऊ काय स्पीड ब्रेकर पाहिजे ते. आज दुसरा दिवस आला, आजही त्यांनी तेवढ्यापुरतं ते केला देखावा, तसं ते बंद पडले. आम्ही अजून 2-3 दिवस त्यांची वाट बघू, जर त्यांनी जर नाही 2 दिवसात काम केलं तर पुढला पर्याय म्हणून आम्ही रस्ता रोको तर करूच करू, पण तिथं अधिकाऱ्याची बी आम्ही तिथं अडवू रस्ता.
मग ह्या
अधिकाऱ्याला आज बी जाऊन देणार नाही, बाहेर बी येऊन देणार नाही ऑफिसात.
संपूर्ण प्रकरणामध्ये मग कोणाची ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं नाकर्तेपणा कोणाचं म्हणावं लागेल? राज्यकर्त्यांचं म्हणावं लागेल का प्रशासनाचं म्हणावं लागेल?
प्रशासनाचं म्हणावं लागेल, कारण ज्यावेळेस तुम्ही रोड बनवला ना त्यावेळेस स्पीड ब्रेकर कायद्याने बनवलेच पाहिजे चौकात. पण ते कॉन्ट्रॅक्टदाराने रस्ता बनवला की त्याचा तो पुढला रस्ता करायला मोकळा झाला, हे मागची मागच सोडून दिलं त्यांनी. त्याला सगळं प्रशासन जबाबदार आहे.
प्रशासन जबाबदार.
हा, नागरिकांना काय प्रशासन, नागरिक तर स्वतः कुठनं वाळू सिमेंट डांबर आणू शकत नाही ना. जे तुम्ही काम दिले ना त्यांचं
प्रशासन म्हणजे नेमकं कोणतं प्रशासन? ह्याच्यामध्ये RTO विभाग असेल का नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन?
नाही, दोन्ही बी RTO विभाग बी आहे, नगरपालिका. RTOचे काम काय की तुम्ही हायवे चालवतायत, त्यांचं लायसन वेगळं असतं, तुम्ही त्यांचं लायसन कधी चेक केलं नाही, त्यांच्या गाडीत किती माल आहे हा तुम्ही कधी चेक करत नाही. काय तुम्ही जर त्यात लायसन बाबा हा ड्रायव्हर नेमका हायवेवर आहे का, काय नियम असतं हायवाला काय असतं, ड्रायव्हरची हाईट उंच असती, गाड्या गेल्या का माहित नाही. आणि त्या हायवावाला कधी पण आतापर्यंत माझ्या देखत तर माझ्या तांदवाडीला 2 ऍक्सिडेंट त्यांनी मोटरसायकलवाले खलास केले हायवावाल्यांनी. गाडीला किन्नर तर नसतो ते जाऊन द्या, पण हे अजिबात हायवावाल्या त्यांचं कसं आता टार्गेट ठरलं असतं, एवढ्या खेपा करायच्या.
ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये कोणत्या प्रशासनाची म्हणजे नाकर्तेपणा असेल, कोणतं प्रशासन याच्यामध्ये कमी पडतंय, कोणत्या प्रशासनाने ह्या संपूर्ण घटनेकडे जास्त अधिक लक्ष देणं गरजेचं आहे? काय
आता हे प्रशासन म्हणजे नगरपालिकेला केलं तक्रार तर नगरपालिका PWDच्या हातात आहे, इरिगेशनच्या हातात आहे. इरिगेशनवाले म्हणतात ते आमचं काय नाही, रस्ता बनवलाय कोणी रस्ता ज्यांनी बनवला त्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी ना नगरपालिकेचं. इरिगेशनचं फक्त कॅनलचीच बाजू बघणार ते, तुमचा रस्त्याची बाजू बघणार नाही. कुठं ते हे केलंय, स्पीड ब्रेकर केलंय, कुठं नाही केलंय, इरिगेशन ह्याचा काही संबंध नाही ना. दोन्ही रस्ता बनवला ना कॉन्ट्रॅक्टर, त्याचं काम आहे ना, ते काही लक्ष देत नाही, त्यामुळं अशा गोष्टी घडतात.
या ठिकाणी आपण पाहू शकतो खरं तर संबंधित प्रशासन ह्या संपूर्ण घटनेकडे कुठं जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचं या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आरोप करतात. नागरिकांची देखील प्रतिक्रिया ह्या संतप्तजनक होत्या, आपण देखील पाहिलेल्या आहेत. खरं तर आता परंतु येणाऱ्या काळामध्ये आता अशा अनेक प्रत्येक चौकाच्या ठिकाणी असते किंवा रहदारीच्या ठिकाणी असतील, ह्या अशा घटना वारंवार घडतात. परंतु आता हे संबंधित प्रशासन असेल किंवा संबंधित विभाग असेल, अजून नेमकं कोणत्या घटनेची वाट पाहते, अजून किती जीव जाण्याची वाट पाहते, हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण प्रकारावर काय उपाययोजना करतात हे देखील तितकंच पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. मी TOP NEWS मराठीसाठी सुंदर कुसाळकर, बारामती, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.